बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फलटण शहरानजीक लागून असणाऱ्या कोळकी ग्रामपंचायत येथे कोळकी गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसमवेत आमदार सचिन पाटील यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर तातडीने उपाययोजना करून कोणत्याही नागरिकांना शासनाच्या आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सुविधा विनाविलंब तातडीने मिळाव्यात अशा सूचना ग्रामपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी आणि शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना करण्यात आल्या.
कुळकी गावातला जो प्रश्न होता, म्हणजे विकासाच्या दृष्टीनं जे कुळकी गाव जायला पाहिजे होतं पुढं, ते माझ्या माहितीप्रमाणे इथं राजकारणाचाच बऱ्यापैकी विषय सुरू झाला. आणि ज्या कारणासाठी मी इथं आलो की माझ्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा आहेत, कारण कुळकी गाव हे आता शेतीसाठी राहिलं नाही तर ते राहण्यासाठी गाव शहर झालेलं आहे. कुळकी ग्रामपंचायत ही आता खरं शहराच्या दृष्टीने वाटचाल करत आहे. फलटणच्या शेजारचं एक मोठं गाव कुळकी आहे आणि खरंच तिथं समस्या तर अनेक आहेत, पण इथं राजकारण न करता कुळकी गावला सुविधा पुरवण्याचं काम विरोधकांनी करायला पाहिजे होतं खऱ्या अर्थाने. म्हणजे विरोधकांनी राजकारण जरूर करावं, मतं जरूर मागावी, पण जेव्हा आपण या आता मी या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मी विरोधक बघतच नाही ना. या तालुक्यातला विरोध त्याच दिवशी संपतो ज्या दिवशी मी लोकप्रतिनिधी तुम्ही मला निवडून दिलं त्या दिवशी तालुक्यातला प्रत्येक विरोधक हा विरोधक नसून तो आपला एक नागरिक असतो. त्याला नागरिक सुविधा पुरवण्याचं काम जबाबदारी ती प्रतिनिधीची असते आणि मी त्या पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम करत असतो. तालुक्यातला कुठला विरोधक कोण आहे, विरोधक घर कुठला आहे, मग तिथला रस्ता करायला नको, ही आपली भूमिका अजिबात नसते. पण या कुळकी गावामध्ये मला असं निदर्शनास आलं की विरोधकांनी जाणून बुजून विरोध करून, विरोधाला विरोध करून विकास कामं थांबवण्याचं काम केलं, नागरिकांचं प्रचंड मोठं नुकसान केलं, त्यांचे हाल केले, आरोग्याशी खेळण्याचं काम या विरोधकांनी इथं केलं. तर आता येणाऱ्या जेव्हा केव्हा इलेक्शन असेल तेव्हा तुम्ही त्यांची जागा तुम्ही दाखवून देणार आहे का नाही? आता नक्की देणार का? जरूर दाखवून द्या. त्यांचं माप त्यांच्या पदरात घाला. विधानसभेला त्यांचं माप त्यांच्या पदरात, जसं तालुक्याचं त्यांनी नुकसान केलं त्या त्यांनी तालुक्याने दाखवून दिलं, फलटण शहराचं तीस वर्ष नुकसान केलं तेही तालुक्यानं दाखवून दिलं. आता येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत याच ताकदीनं, याच ताकदीच्या जोरावरती विकास काम अडवणाऱ्याला थांबवण्याचं काम आता तुमच्या हातात आहे. आणि माझं तुम्हाला कळकळीचं म्हणणं आहे की आपण निश्चितपणानं यांना ते विरोधकांची जागा विरोधकांना दाखवून द्या. आणि अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यावरती बोलणं, अधिकाऱ्याशी वाद घालणं बरोबर आहे. अधिकारी जिथं चुकत असेल तिथं त्यांना सांगणं आपलं कर्तव्य आहे. एक नागरिक म्हणून आरोग्याच्या सगळ्या व्यवस्था साहेब होणं मूलभूत गरजा भागणं हे तो नागरिकाचा हक्क आहे. तो तुमच्यापाशी ओरडणार नाही तर कोणापाशी ओरडणार? त्याचं जर कोण ऐकत नसेल तर अधिकाऱ्यांच्या पाशी गाराणं गाणं आणि अधिकाऱ्यांना ते सोडवणं हे अधिकाऱ्यांचंही कर्तव्य आहे. अधिकारी शंभर टक्के त्यात दोषी आहेत का? तर शंभर टक्के त्यात अधिकारी दोषी नाही. म्हणजे अधिकाऱ्यांना विनाकारण चुकीच्या गोष्टीवरती टार्गेट करणं ह्याही गोष्टीला मी कधी सहमती दाखवणार नाही. अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीनं, अधिकारी हा एक हुशार वर्ग असतो, त्यांना माहिती असती आणि जनतेचा आणि आपल्या राजकारणाचा मधला तो दुवा असतो आणि त्या दुव्याचं काम अधिकाऱ्यांना व्यवस्थित करावं. जिथं न्यायाची बाजू आहे तिथं निश्चितपणानं नागरिकांच्या नागरिकांना न्याय देण्याचं काम अधिकारी वर्गांना जरूर करावं. जिथं अडचण येते तिथं आम्ही आम्ही प्रतिनिधी म्हणून आम्ही इथं आहोतच तालुक्याचे. तुमचं कोण ऐकत नसेल तर आमच्याकडे सांगा, आम्ही निश्चितपणानं त्याच्यावरती विरोधक जरी असला तर विरोधकांच्याकडे जाऊन सुद्धा त्यांच्या हातापाया पडू की बाबा माझ्या नागरिकांसाठी तू अशी चुकीची भूमिका घेऊ नको, चांगल्या पद्धतीनं भूमिका घे, त्यांना आरोग्याची सेवा चांगली दे, चांगल्या सुखसुविधा त्यांना मिळू दे, असं निश्चितपणानं आम्ही सांगायची आमची तयारी आहे. त्यामुळं झालेला हा उपक्रम, तुमच्या हा उपक्रम जर यशस्वी व्हायचा असेल तर आपल्या तक्रारी तेवढ्या तुम्ही मांडल्या, त्यामुळं उपक्रमाला आमच्या चांगलं ताकद, एनर्जी आपण कुळकीकरांनी दिली. मी जर इथे येऊन तीस वर्षामध्ये इथं कधी कुळकीत कोण सतीशराव कोण आलं होतं का प्रशासन घेऊन? आपण पहिल्यांदा प्रशासन घेऊन इथं आलोय. तुमच्या समस्या जाणून घेतल्या आणि निश्चितपणानं माझ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या समस्या सोडवण्याचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं. ज्या कुळकीतल्या ज्या काय अडचणी असेल, ज्या काय विकास कामं असतील ते विकास कामं मी निश्चितपणानं करून देण्याचा शब्द इथं आलोय. तर निश्चितपणानं शब्द देतो की कुळकीतला एकही रस्ता, एकही बंद बंदिस्त गटराची लाईन इथून पुढं आपल्याला आता आपण ठेवणार नाही. त्याचं व्यवस्थित नियोजन करू आणि ताकदीनं आपण कुळकी गावचे प्रश्न निश्चितपणानं सोडवतो. एवढा.
कुठं त्रास व्हावा ही आमची अजिबात यामध्ये मागची मानसिकता नाही. लोकांची कामं झाली पाहिजेत. तुम्हाला आणि आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्यामध्ये कुठं विनाकारण वितुष्ट येऊ नये यासाठी आमची ही मागणी होती की तुम्हालाही त्रास होऊ नये. महिन्या दोन महिन्यानंतर त्या निवडणुका येतील, एवढं आमचं या ठिकाणी की तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट करावं किंवा कोण करतंय अशातलं आमची काही भूमिका या माध्यमातून नाही.
आमदार साहेबांना एक विनंती आहे माझी की तुमचे मित्र हेंद्रे डॉक्टर पण तिथंच राहतात आमच्या सोसायटीमध्ये, तर तुम्ही एक वेळेस फक्त आमच्याकडे येऊन तुम्ही भेट द्यावी.
हॅलो. हां. हो हो.
अगदी ड्रेनेजची म्हणतो, साडेतीनशे लोकांचं जे सांडपाणी आणि टॉयलेटचं पाणी जे येतंय एक खड्ड्यामध्ये सोडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर विचार केला ना तर आजूबाजूला सगळी दुर्गंधी एवढी आहे की आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना सुद्धा त्याचा जास्त त्रास आहे.
ठीक आहे. बसलो आहे की बैठकीला. आवाज आहे काय?
दुसरी गोष्ट, रस्त्याचा प्रश्न, शिंगणापूर रोड पासून जर आतमध्ये आलो तर गाडी सुद्धा आणता येत नाही.
करतो. दहा मिनटात, दहा मिनिट.
तुमची गाडी साहेब आली का व्यवस्थित?
नाही, तो घेतला.
हा, तो एक रस्ता आहे ड्रेनेजचा आणि लाईटचा, तेवढा प्रश्न फक्त आमचा मार्गी लावावा ही आमची विनंती आहे.
आणि माझ्या रजेच्या अर्जात सुद्धा मी ते नमूद केले की मतभिन्नता आणि त्यामुळे निर्णय घेणं अशक्य होत आहे. केवळ म्हणजे एखाद्याला टॉर्चर करण्यात काही अर्थ नाही. सिस्टम समजून घ्या तुम्ही. आणि जर माझ्यासारखा जर मला तुम्ही निष्क्रिय ठरवत असला तर मी आजच रजेचा अर्ज देणार आहे शिंदे साहेबासाठी खास. आणि पण मी गेल्यानंतर या पंचायतीत जी काही तुम्ही कामं मांडली फक्त ती व्हावीत ही प्रभू रामचरणी आमची प्रार्थना. धन्यवाद.
अण्णा, तुम्ही रजा जावं याच्यासाठी तुम्हाला ही गोष्ट सांगितलेली नव्हती. याचं कारण सांगतो, तुमच्या कामाबद्दल आमचं दुमत असायचं काही कारण नाही. तुमचे हात बांधलेले आहेत हे तुम्ही आम्हाला आत्ताच्या घटकेमध्ये सांगितलेलं आहे. यापूर्वी हा दंडीलेवाड्याचा विषय तुम्हाला ज्या वेळेला सांगितलं त्या क्षणाला आमदार साहेब त्यांनी सगळे कागदपत्र देऊन आमच्याबरोबर त्यांनी स्वतः पाठपुरावा त्या ठिकाणी केला. परंतु ग्रामस्थांना हे कळलं पाहिजे होतं की नेमकी परिस्थिती काय या ठिकाणी चालली. आमदार साहेब, प्रशासन काही ठिकाणी बरोबर असेल तर प्र-, प्रशासनाचे हात बांधलेले आहेत हे आम्हाला इथे दिसत. जाणीवपूर्वक इथले सत्ताधारी या बाबतीमध्ये ग्रामस्थांना त्रास देतात. साडेतीनशे लोकांच्या वस्तीचा जर लाईटचा प्रश्न असेल, फक्त एक लाईट वाढण्यासाठी अठ्ठेचाळीस हजार रुपये लागतात आणि असे अनेक कामं या गावामध्ये बेकायदेशीररित्या चालतात जे रेकॉर्डवर नाहीत. एक रस्ता असा आहे मॅडम की इरिगेशनच्या जागेमध्ये एक पुलाचं काम चालू आहे, इरिगेशनच्या जागेमध्ये मंदिर आहे, त्या मंदिराला मंदिराचं काम त्या ठिकाणी चालू आहे, त्याला पैसे दिले जातात. मी अण्णा तुम्हाला त्याच्यामध्ये दोषी धरत नाही, परंतु सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीनं गावाचा कारभार चालवला आहे ते अतिशय चुकीचं आहे. आम्हाला शेवट प्रशासन म्हणून आम्हाला तुम्हाला धारेवर धरावं लागतं. त्याचं कारण आहे शेवट आम्ही आम्ही कोणाकडे मायबाप जनतेसमोर तुम्हालाच मागणार. आम्ही दरवेळेला आमदार साहेबांच्याकडे जाणार नाही किंवा मॅडमकडे जाणार नाही. आम्ही तुमच्यापासून काय मुद्दे मांडताना तुम्ही आज जसं ज्या व्याकुळतेनं सांगितलं.
मारुती मंदिर सुशोभीकरण आणि दुसरं माझं काम होतं तिथंच एकाच लेआउटमधील हे दोन कामे आहेत. अभ्यासिकेचं तर काय केलं मालोजीनगरमधीलच, तर काय झालं एकाच लेआउटमधील दोन कामे होते, तर एक कामाचं टेंडर ह्यांनी ओपन केलं, मॅडमनी डी एस सी दिली आणि दुसरं काम त्याच लेआउटमधील ओपन केलं नाही. इथं पण यांनी राजकारण केलं. मी अण्णांना मॅडमला वारंवार सांगितलं, अर्ज दिले, अर्जाचे आज तागायत वीस दिवस झालं एकही उत्तर आम्हाला त्या अर्जाचं मिळालं नाही. जाणून बुजून इथं राजकारण करतात. ग्रामसभेत सुद्धा हा विषय घेतला, मॅडम ग्रामसभेतून निघून गेल्या निम्म्यातून. अण्णांना विचारलं, अण्णा म्हणतात मॅडम डी एस सी देत नाहीत, माझा काही त्यात रोल नाही. सरपंच मॅडमला विचारलं तर त्या दिवशी काहीच उत्तर देत नव्हत्या. त्यांचे मिस्टर म्हटले की माझा त्यात काय रोल नव्हता, ऑनलाईन टेंडर अण्णांच्या सहीने झालं, मग हा न्याय कुणाकडे आम्ही मागायचा. यानंतर बी डी ओ मॅडम, मी मॅडम प्रांत मॅडम बी डी ओकडे पण गेले होते. आता ते रिटायर झालेले आहेत, तर त्यांच्याकडेही मी दोन वेळा जाऊन आली ह्या प्रश्नाच्या उत्तरासाठी. तिथं गेल्यानंतर त्यांनी अण्णांना बोलवून घेतलं त्या ठिकाणी, हा काय विषय आहे, तरी ह्यांचा मनमानी कारभार चालू आहे, आम्हाला उत्तर अजिबात व्यवस्थित हे देत नाहीत.
तुम्ही जे अर्ज केले त्याची रिसिव्ड कॉपी
आहेत आहेत आहेत.
आहेत, सर्व आहे.
करा आणि तुमच्या सगळ्या सदस्यांचे ते
सहा महिन्यात सहा अर्ज आहेत मॅडम.
विस्तार अधिकाऱ्यांनी इथं उत्तर द्यावं आता.
आणि मॅडम पाच महिन्यातला आमची कामं होत नाहीत आणि ह्यांच्या चालू सदस्यांची आता आठव्या महिन्यातले आमदार साहेब कामं हे करून घेत आहेत.
हो.
विचारा अण्णांना, या प्रश्नाचं उत्तर विचारा. आणि सरपंच मॅडम फक्त चहा पुण्या पिण्यापुरतं या ठिकाणी तोंड उघडतात, एकाही प्रश्नाचं उत्तर सरपंच मॅडम देत नाहीत.
ह्या प्रश्नाचं उत्तर विस्तार अधिकाऱ्यांनी आता इथं द्यावं.
आणि बीडी बीडीओ मला माझं म्हणणं ऐकून घ्या.
आहेत की विस्तार अधिकारी आहेत की
बीडीओंनी काय केलं होतं, अण्णांना या ठिकाणी निंबाळकर अण्णांना पाठवलं होतं.
विजय निंबाळकर यांना
सरपंच मॅडम जाणून बुजून या ठिकाणी आल्या नाहीत. सरपंच मॅडमनी उपसरपंचांना पाठवलं, तर उपसरपंचांचं उत्तर काय आलं की डीएससी माझ्या खिशात आहे.
उत्तर द्यावं त्यांनी.
डीएससी खिशात घेऊन फिरतात का? या प्रश्नाचं मला या ठिकाणी उत्तर ग्रामसेवक अण्णांनी द्यावं.
हा उप उपसर साहेब, उपसरपंच म्हणतात सरपंचाचे डीएससी खिशात घेऊन फिरतो मी.
माझ्या खिशात घेऊन फिरतो, डीएससी खिशात घेऊन फिरण्याचा विषय आहे का?
काय मग आम्ही तक्रार करू का पोलीस स्टेशनला सरपंचचा डीएससी चोरीला म्हणून?
ही उत्तर आहेत आम्हाला.
हा, चोरीला गेले म्हणून सांगा, तक्रार करावी ग्रामसेवकांना.
विस्तार अधिकाऱ्यांनी उत्तर द्यावं.
सरपंच येत नाहीत, उपसरपंचाचं उत्तर, मी अध्यक्ष आहे या सभेचा, विचारा अण्णांना, अण्णा आले होते, अण्णांच्या समोर हा विषय झालाय, डीएससी माझ्या खिशात आहे, ही उत्तर असतात का अधिकाऱ्यांच्या समोर?
हा, तेच सांगताल.
त्यांनी खुलासा खुलासा करावा.
पुढे घ्या ना, पुढे घ्या.
आणि एकाच लेआउट मधील एक टेंडर ओपन होतं, मग ह्याला काय म्हणायचं आम्ही, राजकारण म्हणायचं का काय?
अहो माईक मध्ये उत्तर देऊन दे, बसाय कशाला देताय तुम्ही?
हा जाणून बुजून विषय थांबवलेला आहे.
मॅडम उत्तर द्यायला लावा, विचारायला.
आणि दुसरा हा शाळेचा विषय, हा मुलांचा विषय, पाच वर्ष झाले ह्या शाळेचा विषय, ह्याचं पण अण्णांनी या ठिकाणी उत्तर द्यावं.
माईक द्या, माईक द्या ना.
हा शाळेचा विषय, शाळेची दुरुस्ती आहे, या अण्णांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. मी पाच वर्ष झालं प्रत्येक मासिक सभेला माझा हाच प्रश्न आहे. त्यांचे विरोधक सपना कोरडे असतील, रमेश भाईंनी सुद्धा ह्यांना वारंवार सांगितलं की ही कामं तुम्ही करून घ्या, तरी ह्यांनी जाणीवपूर्वक आमची कामं थांबवलेली आहेत.
अण्णा, त्याचं हे द्या, विश्लेषण करा. हा,
बसून बोला, बसून बोला.
नाही दिसत दिसत.
आदरणीय आमदार साहेब, प्रांत मॅडम, आत्ता जो कोळकी ग्रामपंचायत यांच्याकडे तक्रार दिलेली होती, त्यानंतर अं, रेश्मा मॅडम.
तुम्ही उठून तुम्ही.
आका लेआउट फुल भरलेला आहे. ड्रेनेजचं अंडरग्राऊंड गटाराचं काम झालेलं आहे. दोन हजार तेवीसला गटाराचं काम झालेलं आहे. तेवढा रस्ता तेवढा मंजूर व्हावा. नाही झाला तर आमदार फंडातनं द्यावा, हेच तुम्हाला विनंती आहे. एकशे तेवीस दोन क पाच.
आपण दिलाय.
पुनर्वसन रोड. पुनर्वसन पुनर्वसन रोड.
पुनर्वसन रोड, पुनर्वसन हे आला हो. हां, वार्ड क्रमांक चारमध्ये.
एकचा विषय साहेब, पाच महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे वाडा साफ करण्यासाठी, वाड्याची साफसफाई, कारण ड्रेनेज लाईन जी फलटणची आहे ती त्याच वाड्याला अटॅच आहे आणि कोळकीची वॉर्ड नंबर एकची ती पण त्याच वाड्याला अटॅच आहे. हां हा केला आणि ते एक व्हावा. दुसरा एक विषय जी मी अण्णांची एकदा सही घ्यायला गेलो होतो मागच्या एक दोन महिन्यापूर्वी आपल्या वॉटर सप्लायच्या तिथं, अण्णा माझ्यासमोर होते, अण्णांनी सही दिली मला, मी बोलत उभं राहिलो होतो. आणि आपले जे कोळकीचे कर्मचारी आहेत त्यांनी मेल्याला कुत्रं बांधून गाडीला ओढत तिकडे चालवलं होतं वॉटर सप्लायच्या आपल्या पाण्याच्या तळ्याच्या खाली. तो आरोग्याचा विषय आहे बरं का. ते म्हणले काय तळ्याच तिथं नाही टाकायचं, आपल्याला बाजूला टाकायचं, हा काय हे नाही. पण ते जर सडलं त्यातनं काहीतरी व्हायरल तयार होणार आहे, व्हायरल ते कुठेतरी पाण्यात जाणार आहे आणि ते लोकांच्या आरोग्याचा विषय तो तो जरा गांभीर्याने घ्यावा की मेलेले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.